फोन नाही उचललास ना, सरळ बॅग भर, बॅग भर.
आणि देऊ आणायला.
Nayan Katekar Vlogs या चॅनल तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. असे ब्लॉग कंटिन्यू बघा. चला पाय वगैरे पडतो. ब्लॉगला सब सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. आवाज थोडा वेळ चेंज झाला माझा, चेंज काल पण रात्री. चला पहिलं पाय पडतो, नंतर बोलू. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नम शिवाय. एकविरा माते की जय. घरात कोणच नाही आता, कारण की निकिता गेली भाकरी, भाकरी नाही सॉरी, कपडे कपडे धुवायला गेले आणि पोरा एक शाळेत एक खाली केलंच असेल. चला ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, तुळशी माते की जय. चला दोन राती गेले बड्डेला तर काय सकाळपर्यंत राहिलो आम्ही. आणि काल पण तीन वाजले घरी यायला, झोपच नाही नीट भेटली. जेवायला काय नाही बनवलं अजून निकिताने, वाट लागली, भूक लागलेली. कॉफी पण नाही पिल्ली आज, नाही तर भूक नसती लागली मला. चला काम माहिती करून घेऊ. काय जातात निकिता शेटची एंट्री झाली.
दमलो दमलो
काय आवश्यक कामान जमतस तू?
अहो काम आहे हो.
मग काय मी कधी कामं करते असे?
बाबा
आवश्यक कपडे धुवायला जमला पाहिजे.
सकाळी कपडे होता ना.
सगळे आवश्यक कपडे जेवला नाही बनवलास?
बनवतायत का?
बनव, मी येते कामा करून.
काय काय करू?
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काय आता झालं पुष्पकला, थोडे दोन तीन काम माहिती करून येतो. आलो घरी. भाई नेहमीप्रमाणे मोबाईलवर. आंघोळ नाही केली वाटतं? आंघोळ नाही केली? बघू पाय बघू. नाही केली. काल मी तुझा असंच पाय बघून झोपवलंय तुला मी. धुलाय कोण बोला अंग धुलाय? झोपायचं आहे का तुला? <laughs> हे काय वाटका आणलं बस सुप्पीवाला
यान लवकर आई, भूक लागली, कौशी थांबतो.
राईस घरा येते डायरेक्ट. मग येते तर झाला नाही त्याचा.
मग घेऊन येत आहे.
काय कच्चा राईस आहे नो. जेवायला बनवली मटण, मटण दे चल जेवायला. अय जेवायला
देतय मला भूक लागली.
आपला गुंडा. पप्पाचे पाग आहे, पप्पाचे पाग आहे. बघा मी ब्लॉग मध्ये नाही घेणार तुला, ब्लॉग मध्ये नाही घेणार. ब्लॉग चालू करू? चालू केलाय ना. आ साला घालायला लागला डोका साल्याचा. हे बघ ब्लॉग चालू आहे आपला, हे बघ ब्लॉग चालू आहे. तू ब्लॉग बनवशील अशा गावात सगळ्याचे शाल्या. मेरी बातचीत इंडस्ट्री के लोगों से, जवाला घेतलाय लोगों से, जवाला घेतलाय बायको से. चला जेवून घेतो.
<laughs>
अरे बाबा स्टाईल व ऍक्शन भारी गेली झाल्याने.
गरम आहे, गरम आहे.
बाबू कशा
हा
मोबाईल घे त्याच्यावरशी. तो बघला बघ. गाय चायनीज आणलाय, चायनीज आपला फेमस मांजरचा चायनीज.
यो यो भरवते लाईन तुम्हाला मोठा
लॉलीपॉप का काय कसला याला चायनीज कसा हिला मटन बिटन पट्ट नाही म्हणून हिला चायनीज सांगला डायरेक्ट पार्सल. गाईज मस्त माझा जेवण झाला. आता लड्डूला घेतलाय. लड्डूला दोन दिवस लक्षात नाही. लड्डू लड्डू सुट्टाच सोडलेला मी. लड्डूला पाहिजे खावायला समजा देतो ना. माणसं आहेत आपली, मित्र मंडळी भरपूर आहे आपली. चला चाललो परत. गाईज बघा हर्षू निघला. आलो गाईज. अरे बाबा बाबा या काय बाजार बिस्तारा. हा
छे बारा नको
काय ठेवायला नको बघा काय सामान एक दिवसासाठी कधी नेलता. हे मी नाही आणलेला आहे.
ठेवा. तुम्ही नाही आणला, तुम्ही आणलेला यो आणला.
अरे या दिसला नाही, या लक्षच नाही माझा. कशाला झोपलाय का, कसला झोपलाय काला. आणि गाईज आज घाटावर दोन नंबर सेमीला आपले रावणनी सगळ्या गाड्या ठोकल्या, फक्त दोन नंबरला उतारला.
अरे
एक नंबरला दुसरा कुठला तरी उतारला, तर नाव आता विसरलो मी. कोणला कोणा ठोकला माहितीये का? राहुल म्हणजे आपला राहुल भाई साई नवीन बैल घेतलाय हो. सा सा नाही बकासूरला होता ठोकला त्यान, आणि कॉकटेलला पण ठोकला. अजून अजून दोन गाड्या कुठच्या तरी होत्या चांगल्या टॉपच्या गाड्या होत्या ते गटात सेमी दोन मध्ये.
अरे
ए फक्त दोन नंबरला उतारला पण त्यांना पण ठोकला. आता तर बैल कामाचा आहे आपला रावण आणि वादल पलाला मानगर पारगाव अनंत तारेकर वैभव पाटील यांचा आणि सर्वेश जबरदस्त गाडी पळाली. रावण आताच घेतलाय म्हणजे अजून खाली पण नाही आणला, घाटावरच पळते अजून. आणि आवड्या भारी भारी गाडी ठोकल्या. आज काय चला योगायोग होता, आज आम्ही जाणार होता जाणार होतो हा घाटावर, पण आपला लगीन काल होता ममतीचा, म्हणून नंतर जाऊ बरं, कारण की ते आराम नाही भेटत, काही नाही, लफडा झाला. आता वाटतं गेलो असतो बरा झाला असता.
हम्म.
अरे भारी भारी गाड्या होत्या ना, ते गाड्याने ठोकल्या शेवटला दोन नंबरला उतरला, ती वेगळी गोष्ट आहे. म्हणजे ना हरवलं ना, ही मोठी गो महत्वाची गोष्ट आहे. आणि नवीन घेतलेल्या बैलाने हरवल्यावर आनंद होतोय जास्तच. चला शुभेच्छा, येणारे दिवस चांगले असतील. आणि आता फ्रेश वगैरे होतो मी, कॉफी वगैरे पितो. ओ शेठ, अरे बाबा शेठची चप्पल धुवायला आणलेली. अ आवरा काय धावत, ए ए उंदरा चहाला बाहेर गेल्या बघला माझ्या इकडं. काय मस्त फ्रेश वगैरे झालं. कॉफी बनवतो का? अ कोलबीवाली गाईस, कोलबी निसत लावली.
आता बसलोय ना मी.
कोलबी कसली कोलबी गाईस? कोलबी निसत लावली बघा, आम्हाला कोलबी आणली, जिवंत कोलबी आमच्या बक्षीला पडली.
जिवंत गोलबी आमच्याकडे.
तलून गावला लय भारी हा कोलबी तलून.
कोणाला पाहिजे कोणाला पाहिजे असेल तर त्याला बॉक्स मागू शकतो.
मटण आणि कलेजी पेटा. कॅमेरा ब्लर झाला ब्लर. ए कलेजी पेटा, यो कलेजी पेटा मी नाही खाऊ शकत, मला नाही आवडणार. <laughs>
तुम्ही काय खाऊ शकशील?
बोंबील आहेत ते, बोंबील सॉरी लांबूट काय ना, लांबूट का मग कलेजी पेटा नाही, सॉरी बोंबील आहेत बोंबील. मी कोळंबी मटण आहे ना. गायज आता रिक्षा घेतली ना, वाऱ्या फार्म हाऊस आलेलो आपले. तिथं मला कुत्र्याला आपले लड्डूला जेवायला वेळा देवा देवाचा होता सगळा नेऊन ठेवलाय. बायकोला एक फोन करते फक्त, कारण की मी फार्म हाऊस चावी विसरलेलो, घराजवळ कौशी थांबलो. फोन फोन बघा फक्त कधी गेलत, तेरा, व्हॉट्सअपला चार, आठ, दहा म्हणजे तेवीस झालं. आतापर्यंत चौतीस पस्तीस कॉल झालं, मग एक पण फोन अजून उचलला नाही तिने. ना सांगते मला सिक्स्टीन प्रो मॅक्स पाहिजे. चला आता टाइमपास, मी घरात आलो, आता कट्टालो, चावी नाही भेटली, मी घरात नाही गेलो समजा. मग आता चाललो इकडं मस्तपैकी. आता पनवेलची बोड्ड घेऊन येते वाऱ्यावर बसून, फार्म हाऊस बसून मस्तपैकी. आपला कामाचं काम पण आहे, तो काम करता करता खाते. तो डोका आऊट झाला, डोका भिला असं वाटते तो आहे तो मोबाईल फोरावा तिचा. चला गाईस पनवेलला पोचायला आलो. अरे अजून काय फोन नाही उठली. <laughs> आयला नाही, सिक्स्टीन प्रो मॅक्स पाहिजे. गाईस फायनली आलो पनवेलला. आणि बघा बोड्ड गरमागरम. गाईस फायनली बोड्डा वगैरे घेऊन पण निघलो तरी बायकोचा फोन नाही आला. अर्धा किलो बोड्डा घेतला आणि तिच्या आईला आता मस्त पैकी एकटा नको. केतन भाईला फोन करतोय, अजून पार्टनर कोण असतील ते फार्म हाऊस असतील. पण घरात जावंच लागत, चाव्या घेतल्याशिवाय तर जाऊ शकत नाही. चाव्या घरा आहेत. बायकोला डबल फोन करायची सुरुवात करते, डबल पन्नास मिस कॉल मारते. चाळीस चाळीस का पंचेचाळीस मिस कॉल झालं ना तिला ऑलरेडी. चला मम्मीसला बॅग भरा चांगली. फोन नाही उचललास ना सरळ बॅग भर, बॅग भर.
फोन नाही पडते. बॅग आणली वानाला मग बॅग भरायला आणली.
लपाटे कायच भरली बॅग, रिकामीच आहे ना. भरली बॅग बोलतो मला दाखवा ठेवली का काय? हा याच्या गावात
पंचायत गावात का काय चावायला नुसतं जास्त बोलू नका, तुमचे तापल देईल.
तुझे हे जास्त काही बोल नको, थापड मारेन मी. तुला वाटलं असं सिरियसली आहे
मग मी खाली गेलतो ना, मी फोन नव्हता नेला.
हेच चुकी आहे ना तुझी.
मग फोन पाठी का नाही नेऊ मी?
मग फोन पाठी नको न्यावला. हा फोन काय घरून ठेवला आणलास?
तुम्हाला काय काम होता? भरून ठेवला मी.
थी तो आपने कभी बुलाकर नहीं देखा? अरे पागल है, वो क्यों आएगी? वो तो शादीशुदा है ना.
गाईज आलो होता घरी, लड्डूला जेवायला देऊन आता मला जेवायचं आहे. सुट बुट याजा रुबाब याजा चड्डीवा चड्डीवाल्याचा सुट बुट याजा रुबाब याजा चड्डीवाल्याचा.
आणि चड्डी काय माहिती काय बोलतो चड्डी. सुट्ट बुट्ट ऐसा रुबाब याचा गोरे साहेब.
अरे बाबा यो बघ <laughs> सुपरमॅन आहे भाई, सुपरमॅन. चला जेवायला दे,
काय
जेवायला दे. जेवलो का मी?
गेलो जेवून, तुमची सांगून गेलो का मी आता जेवलो माझा.
आयुष्य खाण्याला जेवण बोलता तू.
पण तुम्ही काय बोललो, मी जेवलो झाला माझा बोलत.
अरे मला काम होता, तो काम करायला गेलतो मी.
नाही मोठा नाही.
परत उद्या लवकर उठायचं ते. चल क्या गुंडा बनेगी.
काय पाहिजे?
चला जेव, चला जेवू.
चाऊमिन दे तुला.
बघ तो बघा नुसता खावाला मागते बस यो.
यांची देऊ.